आलेत बाबा नवीन शेजारी, जरा भेटून येऊन म्हटलं. अहो कशाला चहा वगैरे, अद्रक टाकली आहे का? अद्रक शिवाय घशाखाली चहा माझ्या उतरत नाही बाबा. जाम महाग दिलं हो, जाम महाग दिलं. आम्हाला कसं स्वस्तात पडलं. तो जरा एजंट आमचा जरा खास माणूस आहे ना, जरा नात्यातला आहे. कोण कोण असतं घरात? ती ती व्हाईट व्हाईट गाडी आहे ती मोठी, ती तुम्ही लावली आहे, तुम्ही लावली आहे ती दारात. जाम अडचण होते हो, जाम अडचण होते ती. म्हणजे ना येता जाता ना असं मध्ये येऊन जातं ना, ते असं मध्ये आलं असं मग ठोकायला असं पाय ठोकल्या जातं, चांगलं नाही वाटत ते. तेवढी फक्त गाडी काढू नका, बाकी बघा आमचं काय नाही. तुम्हाला म्हणून सांगते, याच्या आधी दुसरे राहायचे भाडोत्री. अहो, जाम डोक्याला ताप, एवढा ताप ना एवढा घरामध्ये आवाज धिंगाणा. हा वैताग आला ना, आम्ही डायरेक्ट बोलून टाकलं सिक्युरिटीला, काढून टाका. एक गोष्ट सांगायची मात्र झाली, तुम्ही ते वरती कपडे टाकलेत ना, सगळ्या खिडकीत पाणी पडतं. बस तेवढं फक्त मी तुम्हाला सांगते, ते कपडे तिथे नका टाकू. स्टँड घ्या ना, हे बघा मी स्टँड घेतलाय, तसं स्टँड घ्या, घरात आपले टाकायचे आपण व्यवस्थित. बाकी काय तुम्ही राग नका मानू. तुमच्या शेजारी साठे राहतात, बोलू नका, अजिबात बोलू नका. जाम म्हणजे वैताग आहे.